नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे शनिवार सतरा जानेवारी. नवीन वर्ष सुरू होऊन जवळजवळ सोळा सतरा दिवस झालेले आहेत आणि या सुरुवातीलाच आपल्याला कापसाने थोडा दिलासा दिला आहे. गेल्या दोन आठवड्यात कापसाचे दर साधारण सात हजार सातशे रुपयावरून आठ हजार रुपयेपर्यंत पोचले आहेत. पण आता सगळ्यांच्याच मनात एक प्रश्न सध्या निर्माण आहे, ही वाढ इथेच थांबणार आहे का, की पुन्हा अजून जो भाव आहे, कापसाचा भाव आहे तो साडेआठ हजार, नऊ हजार किंवा दहा हजार रुपयेपर्यंत जाईल का, असा प्रश्न सध्याला सर्वांच्या मनात उपलब्ध आहे. सरकारने एक जानेवारीपासून आयातीवर शुल्क लावले आहे. याचा शेतकऱ्यांना नेमका किती फायदा होणार आणि पंधरा जानेवारीनंतर बाजारात असं काय घडणार आहे ज्यामुळे दरांमध्ये उलथापालथ होऊ शकते, या सर्वांची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला एक लाईक करून घेऊ शकता. ज्येष्ठ कापूस अभ्यासक गोविंद वैराळे सरांच्या अनुभवावरून आधारित हे विश्लेषण मी पुढे सांगत आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण लक्ष देऊन ऐकू शकता. जर तुमच्याकडे अजून कापूस साठवलेला असेल तर हा व्हिडिओ तुमचे हजारो रुपये वाचवू शकतो. त्यापूर्वी सध्याची परिस्थिती काय आहे थोडा आढावा आपण घेऊया. एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून सरकारने कापूस आयातीवर शुल्क लागू केले आहे. याचा सरळ परिणाम म्हणजे परदेशातून येणारा कापूस आता महाग होत आहे. वैराळे सरांच्या मते गेल्या आठवड्यापासून बाजारात पाचशे ते आठशे रुपयाची सुधारणा दिसून येत आहे. सध्या बहुतेक बाजारात भाव सात हजार सातशे ते आठ हजार रुपयाच्या दरम्यान फिरत आहे. पण एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, खरेदीदारी व्यापारी सध्या थांबा आणि पहा अशा भूमिकेत आपल्याला आढळून येत आहेत. त्यांना शंका आहे की सरकार हे आयात शुल्क पुन्हा मागे घेईल का, म्हणून बाजार अजून पूर्णपणे स्थिर व्हायला कदाचित एक आठवडा लागू शकतो. जेव्हा व्यापाऱ्यांचा संभ्रम दूर होईल तेव्हा खरी तेजी म्हणजे खरा उच्चांक बाजारभाव आपल्याला दिसायला सुरुवात होईल. तर आता आपण पाहणार आहोत भाव वाढण्याची तीन मोठी कारणे आपण अभ्यास करणार आहोत. पहिलं आपल्याला अंदाज आहे, पहिलं कारण आहे उत्पादनात घट आहे. यावर्षी कापसाचं उत्पादन गेल्या बारा ते चौदा वर्षातील सर्वात कमी असण्याची शक्यता नोंदवली गेलेली आहे. सुरुवातीचा अंदाज दोनशे नव्वद लाख गाठींचा होता, पण आता तो दोनशे सत्तर लाख गाठीवर आला आहे. शेतात कापूस कसा आहे हे तुम्ही स्वतः अनुभवत असालच. याच्यामध्ये दुसरं कारण आहे आयात कमी होणार. आयात शुल्कमुळे परदेशातून येणारा पन्नास ते साठ लाख गाठीचा कापूस मोठ्या प्रमाणात घटणार आहे. तो कदाचित फक्त पाच किंवा सात लाख गाठीवर येणार आहे. पन्नास लाख ते डायरेक्ट दहा लाख गाठीपर्यंत म्हणजे जवळजवळ चाळीस लाख जो गाठीचा माल आहे तो कमी येणार आहे. म्हणजेच देशात कापसाची टंचाई जाणवणार आहे आणि त्याचा फायदा आपल्याला दिसणार आहे. तिसरं कारण आपण थोडक्यात जाणून घेऊया. सर सरकीचे दर वाढत आहेत. कापूस कमी म्हणजेच सरकी पण कमी. सरकीचे दर चार हजारवरून पाच हजार रुपये आणि पुढे जाण्याची शक्यता आहे. सरकी महाग झाली की जिनिंग मिल्स कापसाला जास्त भाव देऊ शकतात. खरं तर याचा पूर्ण भाव कुठंपर्यंत आणि कितीपर्यंत जाईल असा एक अंदाज वर्तवला जात आहे. वैराळे सरांच्या अभ्यासानुसार पंधरा जानेवारीच्या आसपास कापसाचे जे बाजारभाव आहेत ते आठ हजारपासून आठ हजार पाचशे रुपयेपर्यंत जाण्याची जोरदार शक्यता दिसून येत आहे. पण मग प्रश्न असा येतो, नऊ हजार, दहा हजार किंवा अकरा हजार बाजारभाव जाऊ शकतो का? सध्या तरी तसं अवघड वाटत आहे. याचे कारण तुम्हाला पुढच्या दोन मिनिटांमध्ये कळून जाईल. कारण जर भारतीय कापूस नऊ हजारच्या पुढे गेला तर खंडणीचा भाव साठ ते एकसष्ट हजार रुपये होऊ शकतो. असं झालं तर टेक्स्टाईल मिलवाले अकरा टक्के टॅक्स भरूनसुद्धा परदेशातून कापूस आणतील किंवा पॉलिस्टरसारख्या कृत्रिम धाग्याकडे वळतील. म्हणून या सीझनसाठी आठ हजार पाचशे ते नऊ हजार हीच लक्ष्मण रेषा असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शेतकऱ्यांसाठी एक छोटासा सल्ला असा आहे, जेव्हा भाव आठ हजारच्या पुढे ठाम टिकतील तेव्हा टप्प्याटप्प्याने कापूस विकायला सुरुवात करू शकता. थोडक्यात सांगायचं झालं तर यावर्षी कापूस कमी आहे, त्यामुळे भाव पडण्याची शक्यता दिसून येत नाही. उलट सतरा जानेवारीपर्यंत आणखीन सुधारणा दिसू शकते. बहुतेक हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत उशिरा पोचत असेल, त्यासाठी व्हिडिओ अशी माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत जाणून घेण्यासाठी जाता जाता व्हिडिओला लाईक करत चला, इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. ताजी आणि महत्त्वाची बातमी तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. शेवटी एकच सांगायचं झालं तर हे विश्लेषण तज्ज्ञाच्या मतावर आधारित होतं. अंतिम निर्णय घेताना तुम्ही तुमच्या स्थानिक बाजारपेठेचा दर नक्की तपासून घ्या. तुमच्या भागात आज कापसाला काय भाव जात आहे एकदा कमेंट करून नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवू शकता आणि असाच अचूक.